Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांची लोकसभा सदस्य खासदार म्हणून निवड व्हावी यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह अहिल्यानगर यांच्या वतीने तिरुपती बालाजीच्या चरणी साकडे घातले होते. 4 जून रोजी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची प्रचंड बहुमताने लोकसभा सदस्य खासदार म्हणून निवड झाली. त्यानिमित्ताने अहिल्यानगर येथील उदयनराजे भोसले मित्र समूहातील सर्वांनी तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन आपला नवस पूर्ण केलाय, अशी माहिती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठान अहिल्यानगरचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे यांनी दिली. याप्रसंगी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष advocate Mahesh Shedale, Nitin Landge, advocate Rishabh Gadiya, advocate Arun Bankar, Pradeep Bhosale, Pappu Chemte, Balasaheb Jadhav, Amar Wagh, Ganesh Holkar आदींनी तिरुपती बालाजींचे दर्शन घेतले.
काही दिवसांपूर्वी संपूर्ण भारतामध्ये लोकसभेचे वारे वाहत होते. त्यामध्ये सर्वच लोकसभा मतदारसंघातून अटीतटीच्या लढती झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघातून अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13वे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी ही निवडणूक राजमाता कल्पना राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली लढवलेली आहे. त्यामध्ये आपले सर्वांचे आराध्य दैवत माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची लोकसभेवर निवड व्हावी व ते लोकसभामध्ये निवडून जावेत याकरिता आपण तिरुपती बालाजीच्या चरणी प्रार्थना केली होती. अहिल्यानगर छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने जी काही प्रार्थना आपण बालाजीच्या चरणी केली होती त्यामध्ये आपल्याला उदयनराजे भोसले यांची लोकसभेमध्ये नियुक्ती होऊन त्यांची निवड झालेली आहे, लोकसभेवर निवड झालेली आहे. त्याकरिता आम्ही आमचा जो काही प्रण केला होता, जे काही प्रार्थना बालाजीच्या चरणी केली होती ती पूर्ण करण्यासाठी आज रोजी तिरुपती बालाजी येथे देवदर्शनासाठी आलेलो आहोत व आता देवदर्शनही झालेले आहे. तरी लोकसभेवर झालेल्या निवडीबद्दल माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे हार्दिक अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र गर्जे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.